महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडमध्ये महिला लाईनमनच्या भूमिकेतील महिलांच्या योगदानाची दखल घेणे उचित आहे. पारंपरिकपणे लाईनमनची भूमिका शारीरिक श्रम आणि तांत्रिक कौशल्यांची मागणी करणारी मानली जाते, जी पूर्वी पुरुषप्रधान क्षेत्र म्हणून ओळखली जात असे. तथापि आजच्या घडीला महिलांनी या क्षेत्रातही आपले स्थान निर्माण केले आहे. महिला लाईनमन म्हणून कार्यरत असलेल्या महिलांनी विविध आव्हानांचा सामना करत तांत्रिक कौशल्ये आत्मसात करून वीज वितरणाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांच्या या प्रयत्नामुळे वीज वितरण सेवा अधिक प्रभावी आणि सुरक्षित बनले आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या सहभागामुळे कार्यस्थळावर लिंग समानता वाढली आहे आणि इतर महिलांना या क्षेत्रात येण्याची प्रेरणा मिळाली आहे. M S E D C L सारख्या संस्थांनी महिलांना या क्षेत्रात संधी देऊन त्यांची क्षमता ओळखून त्यांना आवश्यक प्रशिक्षण आणि समर्थन प्रदान केले आहे. हे पाऊल केवळ संस्थेच्या प्रगतीसाठीच नव्हे, तर समाजातील लिंगभेद कमी करण्यासाठीही महत्त्वपूर्ण ठरले आहे. अशाच एक महिला लाईनमन आपल्या साताऱ्यात आहेत. त्यांचे नाव सौ अनिता संजय राजगुरू आहे. त्यांचे मूळ गाव सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. त्यांचे वडील नंदू इंगळे यांनी अनिता यांना बारावीपर्यंतचे शिक्षण घेण्यासाठी मोलाची साथ दिली आहे. त्यानंतर त्यांचा विवाह संजय राजगुरू यांच्याशी झाला. ते एक वायरमन होते. सौ अनिता ह्या पहिल्यापासूनच चिकित्सक बुद्धीच्या असल्याने आपल्या पतीच्या कामात आपणही इलेक्ट्रिशियन व्हायचे ठरवले व आपले मत पती संजय राजगुरू यांना सांगितले. त्यांनीही तात्काळ होकार दिला. लगेच पुढील शिक्षणाची तयारी करून इलेक्ट्रिशियनची पदवी मिळवली आणि महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेडमध्ये त्यांना लाईनमन या पदावर काम करण्याची संधी मिळाली. गेल्या तीन चार वर्षापासून त्या साताऱ्यात पोवई नाक्यावरील शाखेत कार्यरत आहेत.
कामात झालेली एक चूक जीवावर बेतते. धोका तर रस्त्याने चालतानाही आहे. जीवाला किती म्हणून जपायचे? पुरुषांच्या बरोबरीने काम करण्याची संधी मिळते म्हटल्यानंतर त्याचं सोनं केलंच पाहिजे. सहकारी वायरमन आणि लाईनमन यांचे अनुभवाचे बोल आणि प्रशिक्षणात मिळालेले ज्ञान या जोरावर खांबावर चढण्यापासून सर्व कामे सोपी वाटतात. सौ अनिता यांना दोन अपत्य आहेत. एक मुलगा मयूर हा दहावीची परीक्षा देत आहे व मुलगी सावी ही शाळेसाठी सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. महावितरणचे सर्व सहकारी व सहाय्यक अभियंता निखिल बेडेकर यांनी सौ अनिता संजय राजगुरू यांचे कौतुक केले व मोलाची साथ देत आहेत. स्त्री शक्ती महाराष्ट्राची या कार्यक्रमामध्ये आपण या महिला लाईनमनच्या कार्याची प्रशंसा करूया आणि त्यांच्या योगदानासाठी त्यांचे आभार मानूया. त्यांच्या या प्रयत्नामुळे वीज वितरण क्षेत्रात महिलांची उपस्थिती वाढली आहे आणि समाजातील इतर महिलांनाही या क्षेत्रात येण्याची प्रेरणा मिळत आहे.
नमस्कार, मी निखिल बेडेकर, सहाय्यक अभियंता, महावितरण शाखा कार्यालय, पोवई नाका दोन. अनिता रा- अनिता राजगुरू इंगळे या गेले तीन वर्ष विद्युत सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. त्यात नुकतंच एक दोन महिन्यापूर्वी त्यांचं प्रमोशन होऊन त्या तंत्रज्ञ या पदावर कार्यरत झालेलं आहे. गेले तीन वर्ष त्या आज पुरुषांनी वर्चस्व असलेल्या महावितरणच्या क्षेत्रामध्ये आज महिला देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. खरंच गेले तीन वर्ष त्या दिवस रात्र नाईट ड्युटी असू द्या, जनरल ड्युटी असू द्या, अविरतपणे काम करत आहे. पोलवर चढणे, वीज बिल वसुली करणे, ग्राहकांच्या तक्रारी अटेंड करणे अशी रेग्युलर कामे ते आज गेल्या तीन साडेतीन वर्ष या शाखा कार्यालयामध्ये कार्यरत असून करत आहेत.
नमस्कार, माझे नाव अनिता संजय राजगुरू इंगळे, राहणार तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझे शिक्षण B A I T I electrician. बारावीपर्यंत मी माहेरी शिक्षण घेतले. नंतर बी ए आणि इलेक्ट्रिशियन I T I सासरी घेतले. पतीच्या सपोर्टने, कारण की पती माझ्या मिस्टरांनी मला खूप सपोर्ट दिला की तू इलेक्ट्रिशियन कर, मी आहे. कारण की इलेक्ट्रिशियन म्हटल्यानंतर जोखीमचं काम ना, कारण की पोल, फ्यूज वगैरे हे सगळे लाईनवरचेच काम, आणि मी मी ते म्हणजे लेडीज महिला हे करू शकते का हेच प्रश्न होता. पण नाही, मिस्टरांनी सांगितलं की तू करू शकते आणि माझा माझा सपोर्ट तुला आहे. तर मी त्यामुळे मग त्यांच्या यानेच मी इलेक्ट्रिशियन निवडला आणि या क्षेत्रामध्ये रुजू झाले. सातारमध्ये माझं पहिलं जॉईनिंग सातारमध्ये पोवई नाका झोन सेक्शन या ऑफिसला झाले आणि आता मला तीन वर्ष पूर्ण झाले. आता मी तंत्रज्ञ या पदावर आहे.
माझ्या ऑफिसचे स्टाफ खूप छान आहे, म्हणजे खूप समजून घेणार आणि सपोर्ट करणार आहे. आतापर्यंत काय असेल ते त्यांच्याकडनं मी आतापर्यंत खूप अनुभव घेतलेला आहे आणि त्यांनी मला पण अनुभव घेऊन त्यांनी पण मला खूप छान सांगितलं की बाबा मॅडम असं, मॅडम तसं. आणि माझं ड्युटी म्हणजे फोन ड्युटी, म्हणजे फ्यू फ्यूज कॉल वगैरे, कंप्लेंट आलेलं कंप्लेंट लिहून घ्यायच्या, त्याबरोबर वेळेवर वायरमॅनला सांगायचं बाबा इथे लाईट गेली, असं झाले म्हणजे. आणि ग्राहकाला पण ज्यावेळेस ग्राहक ऑफिसला येतो ना त्यावेळेस त्याचं खूप वेगळी समस्या असते, पण त्याच्याशी कसं आपण बोललं पाहिजे, तर तो कसं आपल्या ऑफिसबद्दल समाधान होऊन गेला पाहिजे, तसं ते पण आमच्या स्टाफच्या लोकांनी मला अगोदर ते पण सांगितलंय आणि त्यांच्यामुळे मी आता खूप हे झाले की आता मी खूप अनुभव आलेला आहे. आणि आमचे साहेब निखिल बेडेकर साहेब त्यांचा पण खूप सपोर्ट आहे, त्यांनी पण आम्हाला खूप मार्गदर्शन केलंय की प्रत्येक हे क्षेत्र निवडताना महिलांना एकच सांगायचे की ते की महिला आज कुठंच कमी नाही, ती करू शकते आणि महिला आता प्रगतीच्या पथावर आहेत.